नमस्कार, मी अश्विनी जयतपाळ. navimumbaisawad चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे.
मी नगरसेवक अशोक पाटील, प्रभाग क्रमांक 15. पूर्ण नवी मुंबईतील सर्व दहेकाला उत्सवाच्या निमित्ताने सर्व दहीहंडीच्या उत्सवाच्या खूप खूप साऱ्या रहिवाशांना मनापासून नवी मुंबईतील नागरिकांना शुभेच्छा देतो. प्रत्येक नवी मुंबईतील सर्व मंडळांनी आपापल्या मंडळाच्या सर्व बालगोपालांची प्रत्येक मंडळाला भेट देत असताना काळजी घ्यावी, त्यांना कुठल्याही प्रकारे त्रास होणार नाही याची खबरदारी घ्यावी आणि दहीहंडी उत्सव हा आनंदामध्ये उत्साहामध्ये पार पडावा आणि कुठल्याही प्रकारे मी गणराया चरणी प्रार्थना करतो की हा दही उत्सव काला सर्व बालगोपालांना सुखरूप उत्सव व्हावा आणि त्यांना त्यांच्या सर्व मंडळांना भेट द्यावी आणि त्यांच्या मनामध्ये सर्व आनंदाचं वातावरण राहावं अशी सदिच्छा या निवेदन देतो. धन्यवाद. या ठिकाणी आदरणीय गणेशजी नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थाने पूर्ण नवी मुंबईतील सर्व दही गोपाल काला उत्सवाच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.